Smart Ahmednagar News.
जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर महाराज यात्रा भक्तिभावाने सुरू असून दरवर्षीप्रमाणे आज या पवित्र सोहळ्यात सहभागी होऊन श्री नागेश्वर महाराजांची पूजा अभिषेक करून मनोभावे दर्शन घेतले. तसेच यावेळी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित अखंड हरिणाम सप्ताहास महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती नामदार प्रा. राम शिंदे साहेब यांनी उपस्थिती देऊन भाविकांशी संवाद साधला. ही यात्रा केवळ धार्मिक सोहळा नाही तर आपल्या जामखेडकरांच्या एकतेचे आणि परंपरेचे प्रतीक आहे. अशा उत्सवांमुळे समाजातील बंधुभाव वृद्धिंगत होतो आणि संस्कृतीचे जतन होते. या प्रसंगी ज्येष्ठ नेते मधुकर आबा राळेभात, भाजपा शहराध्यक्ष संजय काशीद, भाजपा मंडलाध्यक्ष बापूराव ढवळे, जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे, सभापती शरद कारले, सोमनाथ राळेभात, गौतम उतेकर, सोमनाथ पाचरणे, वैजनाथ पाटील, पवन राळेभात, गुलशन अंधारे, अमित चिंतामणी तसेच प्रवीण सानप, प्रवीण चोरडिया, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, पांडुरंग उबाळे, गणेश जगताप तसेच संजय घुमरे, विष्णू भोंडवे, मनोज कुलकर्णी, दिगंबर चव्हाण, अमित जाधव, तात्याराम पोकळे, मोहन पवार, राजू देशपांडे, लहू शिंदे, बाजीराव गोपाळघरे, अर्जुन मेहत्रे, मोहन गडदे, विके घायतडक, राजेश मोरे, अरुण शेठ चिंतामणी, उद्धव हुलगुंडे तसेच संजय पारे, राहुल बेदमुथा, उमेश रोडे, ऋषिकेश मोरे यांच्यासह आदी पदाधिकारी तसेच डॉक्टर गणेश जगताप व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.